प्रेक्षक मित्र हो नमस्कार. आज आपण बघणार आहोत सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी दादामामाबद्दल लालीच्या मनामध्ये राग असतो, त्यामुळं लाली काही दादामामाला राखी बांधायला जात नाही. पण त्या ठिकाणी बंधुभाऊ असतात. त्या ठिकाणी बंधुभाऊला लाली म्हणती, ए बंधुभाऊ राखी बांधून घे की माझ्याकडून. तर त्या ठिकाणी बंधुभाऊ म्हणतात, हे बघ लाली, तू ज्या वेळेस दादामामाला राखी बांधशील तेव्हा मी तुझ्याकडून राखी बांधून घेईन. आणि हे बघ, पहिला मान तसं बघितलं ना तर दादा मामाचा आहे आणि तू तर दादा मामाला राखी बांधणार नाही हे मला माहिती आहे. त्यामुळं मला पण तू राखी तेव्हाच बांधायची जेव्हा तू दादा मामाला राखी बांधशील. ते ऐकून सगळेजण तिथून निघून जातात. तर त्या ठिकाणी लाली एकटीच राहती. ती तिथं खाली बसती आणि मनामध्ये विचार करत असती की आता काय करावा, कोणाला राखी बांधावा, हे तिच्या डोक्यामध्ये चालू असतं. त्यानंतर ती राखी हातामध्ये घेते आणि बघती. त्या ठिकाणी तिला खूप रडू येतं आणि ती म्हणती, मी आता दादा मामाकडं कुठल्या तोंडाने जाऊ राखी बांधण्यासाठी, हे लालीच्या मनामध्ये सुरू असतं. पण त्या ठिकाणी तिच्या डोळ्यात पण खूप पाणी आलेलं असतं. ती म्हणती, आता मी दादा मामाकडे कशी जाणार, दादा दादा, तिथं ती बोलत असते आणि रडता रडता दादा मामाचं नाव घेत असते. आता येणाऱ्या भागामध्ये लालीला दादा मामा राखी बांधून देणार का हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.